श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण तुमची जर चांगली वेळ येणार असेल, स्वामी तुम्हाला कोणते संकेत देतात हे आज आपण ह्या संदेशामार्फत जाणून घेणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता बघूया कोणते आहे ते संकेत. बघा मैत्रिणींनो, या सजीव सृष्टीमध्ये जन्म घेणारे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे. कधी कोणाची चांगली वेळ चालू असते तर कधी कोणाची वाईट वेळ, कधी कोणा कधी कधी आपण सुद्धा मोठ्या रुबाबात राहतो. अरे माझी सुद्धा कधी ना कधी वेळ येईल. आज तुझ्या तू माझ्यावर हसतो, उद्याचा काळ माझा असेल, उद्याची वेळ माझी असेल. या वेळेला कोणाचेही बंधन नाही. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल, जर तुम त्याच्यावर त्याच्यावर वाईट वेळ आली या वेळेस या व्यक्तीला व्यक्तीला सुद्धा झुकावं लागतं. तुम्ही सुद्धा कितीतरी लोकांना बघितलं असेल, किती लोक श्रीमंतीकडून गरिबीकडे आले आहे आणि काही लोक खूप गरिबीकडून श्रीमंत झाले आहे. तर यात यातला सगळ्यात पहिला शुभ संकेत म्हणजे तुम्ही देवा देवाजवळ जेव्हा दिवा लावत असता, मग तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी लावा, पण या वेळेत वातीचं फूल तयार झालं, यामध्ये जर फूल तयार झालं तर समजून जा की तुमची जी काही वाईट वेळ आहे ती आता संपणार आहे. तुम्ही देवाजवळ जी काही प्रार्थना केली होती, जी इच्छा काही देवाजवळ मागत होता ती आता पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे किंवा ती आता पूर्ण होणार आहे. तुमची प्रार्थना देवाजवळ पोहोचली आहे म्हणूनच आता ह्या दिव्यामध्ये फूल बनलेलं आहे. कारण प्रत्येकजण रोज देव देवाजवळ दिवा लावत असतो, पण दररोजचा दिवा दिव्यामध्ये फूल तयार होत असं नाही. अशी कधीतरी वेळ येते तेव्हा दिव्यामध्ये फूल बनतं अस बनत असतं. बघा, यानंतरचा दुसरा संकेत म्हणजे कधी आपण सकाळी उठल्यानंतर आपल्या खूप फ्रे आपल्याला खूप फ्रेश आणि उत्साही वाटत वाटतं. आपल्याला अचानक आपल्या आपल्याला खूप आनंदी असल्यासारखं वाटतं. बघा, दररोजचा आपला वा आपल्याला वाटतं असं नाही. उठल्या उठल्या आपल्याला अंथरुणामधून सुद्धा कधी कधी उठू वाटत नाही, पण कधी तुम्ही उठला की तुम्हाला खूप फ्रेश आणि खूप आनंदी वाटतं वाटत असेल.
जर तुमच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्या प्रकारची चमक आणि उत्साह तुम्हाला दिसत असेल तर त्या दिवशी हातात घेतलेलं काम आहे ते पूर्ण होणार आहे आणि त्या काळा काळामध्ये तुम्ही सफल होणार आहे. हा देखील तुमच्यासाठी शुभ संकेत असणार आहे. यानंतरचा तिसरा शुभ संकेत म्हणजे तुम्ही एखाद्या मंदिरात जातात जातात किंवा एखाद्या देवाच्या चरणांवर तुम्ही नारळ वाहत वाहत असतात किंवा फोड फोडत असतात किंवा ते नारळ जर पावलं खराब निघालं तर तुम्ही बऱ्याच वेळा नारळ नारळ नाराज होता की एवढ्या उत्साहाने देवाच्या मंदिरात आलो होतो, एवढा नारळ मी विकत घेतला होता, माझी काहीतरी इच्छा पूर्ण होईल या आशेने मी म देवाजवळ आलो होतो, नारळ बघा खराबच निघालात असं वाटतं आपल्याला. म्हणजे बघा नारळ पावला तर असं काय झालं असेल, आता माझा माझ्या बाबतीत काही वाईट घडणार का, अरे देवा माझ्यावर देव रुसला आहे का, असं असं तर अजिबात नाही. नारळ पावतो म्हणजे पावतो तेव्हा घाबरून जाण्याचं काहीच कारण नसतं. याचा अर्थ असा असतो की तो जो प्रसाद आहे देवाने स्वतः खाल्लेला आहे म्हणून तो नारळ खराब निघालेला आहे, म्हणजे दुसरं कोणी तो प्रसाद खाऊ शकत नाही. तो संपूर्ण नारळ भगवंताला अर्पण केलेला आहे. सोबतच या याचा दुसरा अर्थ असाही होतो, तुमची जी इच्छा मनोकामना आहे ती आता लवकरच पूर्ण होणार आहे. तेव्हा तुम्ही दुःख न मानता त्यावेळेस तुम्ही आनंदी व्हा. नारळ फोडल्यानंतर तो जो प्रसाद आहे तो सर्वांना वाटा. जर तो तसा नारळ चांगला निघाला तर सर्वांना बरोबर घेऊन तो नारळ खावा, त्यामुळे तुम्हाला पूजा केलेल्याचं पुण्य मिळतं. बघा, आणि सकाळी सकाळी बाहेर किंवा ऑफिसला जाता किंवा काही कारणानिमित्त बाहेर पडता आणि सफाई कामगार जर दिसले झाडू मारताना, सकाळी कोणीही तुम्हाला झाडू मारताना दिसेल तर तो एक शुभ संकेत आहे की तुमची जी अडलेली कामे आहे ती आता पूर्णत्वाला जाणार आहे किंवा आज ती पूर्ण होणार आहे. हा एक शुभ संकेत आहे. किंवा तुम्हाला एखादी भरलेली घागर दिसते तेव्हा तुमच्या आयुष्यात आता धनलाभ होणार आहे, हा एक शुभ संकेत आहे. जेव्हा तुम्हाला भरलेली घागर दिसते त्यानंतर तुम्हाला पैशाची कोणतीही कमतरता भासणार नाही. कधी कधी काय होतं, आपण जेव्हा चुलीवरती दूध ठेवतो तापवण्यासाठी किंवा गॅसवरती दूध ठेवतो आणि खूप काळजी घेऊन ते दूध उतू जातं की तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटतं, अरे आता हे सगळं साफ करायला लागेल, आता मला खूप ताप होणार. तर हा एक शुभ संकेत आहे. तुमच्या भविष्यामध्ये आता चांगल्या घटना घडणार आहे याचा हा शुभ संकेत आहे. एवढी काळजी घेऊनही दूध उतू जात असेल तर ते तर ते तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. बघा, वास्तुशांतीला सुद्धा आपल्याला ब्राह्मण सांगतात की दूध उतू घालवायचं अस असतं, मग आपण ते दूध उतू घालवतो. आपल्या घा घरात भरभराट व्हावी, आपण आपलं सगळं चांगलं व्हावं या त्यासाठी. त्यामुळे दूध जर उतू गेलं तर नाराज व्हायचं नाही. हे तुमच्यासाठी एक एक शुभ चिन्ह आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही सकाळी सकाळी उठल्या उठल्या रोज जर ही सवय लावली तर ती स तुमच्यासाठी खूप चांगली आहे. सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा धरणी धरणी मातेला प्रणाम करा. त्यानंतर आपल्या आईवडिलांचे आभार माना. नंतर देवाला धन्यवाद म्हणा. तुम्हाला ह्या जगात पाठवले, मी खूप सुखी आहे. माझं माझ्यावरती खूप प्रेम आहे. माझं माझ्या पत्नीवरती, मुलाबाळांवरती खूप प्रेम आहे. माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी घडत आहे. मला कोणत्याही गोष्टीची अडचण होत नाही. हे जर प्रार्थना रोज सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही केली देवाजवळ तर बघा, तुमच्या आयुष्यातल्या ह्या अडचणी, ज्या काही अडचणी असतील त्या हळूहळू कमी व्हायला लागतील. कारण तुमची मुलं बाळ सर्व तुमच्या संसार सुखाचा होईल. पण ही सवय नित्य नियमाने दररोज तुम्हाला लावायची आहे. कारण जे आपण बोलतो ते लोट लोटरेश तुमच्याकडे खेचून घेतलं जातं. तुमच्या आयुष्यामध्ये मध्ये तसं घडायला सुरुवात होते. तर स्वामी भक्तो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल. तर हा जो संदेश होता होता तो चांगली वेळ येण्यापूर्वी कोणते संकेत मिळतात त्याबाबत होता होता. तर आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमधून. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.